हॅलो.
हां सर, नमस्कार.
सर नमस्कार, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां सर, बोला सर.
रहाटे काकाच बोलता ना?
होय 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 होय.
सर, आपण कायम अनुदानित शाळा कृती समितीचे संस्थापक राज्य संघटक आहात.
होय सर.
आणि मागील अनेक वर्षापासून वेतन अनुदानाच्या मागणीसाठी सातत्याने जे काही आंदोलन चालू आहेत त्यामध्ये आपण अत्यंत सक्रिय आहात.
हा हा हो होय सर, होय सर.
तर आता परवा जे काही राज्य सरकारने जे काही बजेट सादर केलेलं आहे अर्थमंत्र्यांनी, त्यामध्ये आपली जी काही मागणी होती, प्रमुख मागणी वीस टक्के वाढीव वेतन अनुदान टप्प्यासाठी निधीची तरतूद करावी,
हा हा बरोबर.
परंतु ती पूर्वी यादीमध्ये पण ती काय म्हणजे आलेली नाही आणि त्याच्यानंतर बजेटमध्ये पण ते तरतूद करण्यात आलेली नाही.
नाही सर.
आणि सरकार ह्या बजेटमध्ये तुम्हाला न्याय दिला असं वाटलं होतं, परंतु न्याय दिलेला नाही. त्यामुळे राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षक सैरभैर झालेले आहेत.
होय सर, होय
तर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे सध्या या विषयावरती?
सर. आता आम्ही शिक्षक बांधवांनी आतापर्यंत पाठपुरावा शिक्षक आमदारांना घेऊन भरपूर प्रमाणात केलेला आहे. आवश्यक त्या मंत्री महोदयांच्या भेटी पण झालेल्या आहेत.
हां.
सगळ्यांकडून आम्हाला प्रतिसाद देण्याबाबतचा मिळत होता. परंतु जे राज्याचे अर्थमंत्री आहेत माननीय नामदार अजितदादा पवार काय यांच्याकडून थोडे आम्हाला नकारात्मक भूमिका दिसत होती.
हां. हां.
त्यामुळे आम्हाला थोडा विश्वास मागपुढे वाटतच होता आणि नेमकं तसंच ते घडून आलं आहे.
हं.
एवन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा होकार दिलेला होता, शिक्षण मंत्र्यांनी सुद्धा आपल्या त्यांच्या डिपार्टमेंटमार्फत जो काही करायचा पाठपुरावा आणि फाईली व्यवस्थित म्हणजे आहेत त्या तारखेच्या आत सर्व त्या वित्त विभागाला दिलेल्या होत्या.
हं.
त्यामुळे वित्त विभागाची जी एक फायनान्सची जी मीटिंग असते त्याला ई पी सी बैठक म्हणतात. त्या ई पी सी बैठकीत वित्तमंत्री ज्या पुरवणी बजेटला निधी जो द्यायचा आहे तो नेहमीसाठी देत असतात.
हां. हां.
परंतु काय केलं आहे या वेळेला सर, ई पी सीच्या बैठकीच्या दिवशी आम्ही काही आमदार म्हात्रे सर होते, काही माजी आमदार पण देशपांडे सर, सावंत सर पण होते, काय यांना घेऊन त्या ठिकाणी आम्ही खात्रीपूर्वक माहिती मिळवण्यासाठी प्रयत्न केले, पण ते बाब गोपनीय आहे.
हं.
त्यामुळे आम्हाला ही त्या दिवशी आम्हाला निधी टाकला आहे अगर नाही टाकला ही माहिती मिळाली नाही.
हं. हं.
परंतु बा अधिकारी थोडं पॉझिटिव्ह भाषा दाखवत होते, म्हणून आम्हाला असं वाटत होतं की होईल, टाकतील, कारण मागच्या हिवाळी अधिवेशनातच हा बजेट आम्हाला त्यांनी द्यायला पाहिजे होतं.
हं, हं, हं. यायला पाहिजे होतं.
हा, कारण जवळपास आता आम्ही जास्त एक वर्ष होत आहे हा शासन निर्णय होऊन, काय चौदा ऑक्टोबरला म्हणजे पावसाळी अधिवेशनात अशा प्रकारचा हा निर्णय होऊन त्याला जी आर पण निघलेला आहे सर.
बरोबर बरोबर. हं. हं.
काय.
आणि अशा प्रकारचा धोका शासनाने द्यायला नको होता, कारण हे आज साठ पासष्ट हजार जे शिक्षक आहेत हे खूप आशा धरून आहेत आणि या शिक्षकांपैकी दोन टक्के चार टक्के लोक आत्ताच निवृत्त झालेले आहेत सर.
हं.
त्यांना आणि नियम असा आहे की शंभर टक्के अनुदान असल्याशिवाय कुठल्याही फॅसिलिटी लागू होत नाहीत.
हं.
म्हणजे निवृत्ती वेतन तर नाहीच नाही, पण अन्यथा कोणत्या ज्या काही आपत्तीग्रस्त कर्मचाऱ्याला येतात त्या पण सुविधा कुठल्याही शंभर टक्के नसल्यामुळे आम्हाला मिळत नाहीत. म्हणून आमच्या कर्मचाऱ्यावर शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यावर खूप मोठा अन्याय होत आहे आणि म्हणून आम्ही आशा केली, परंतु आमची आशाची निराशा झाली. म्हणून आम्ही आता ठरवलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रातून सर्व शिक्षक <clears throat> संघटना मार हा एकत्रित येऊन आम्ही शिक्षक समन्वय संघाच्या मार्फत मुंबई येथे आझाद मैदानावर जास्तीत जास्त बहुसंख्येनं चाळीस पन्नास हजार लोक कसे जमतील असं एक प्रकारचं आम्ही आवाहन केलेलं आहे.
काय करणार मैदानावरती, काय करणार तुम्ही?
आणि आणि आमचं धरणे आंदोलन आणि धरणे आंदोलनातून आमचं
किती आंदोलन करणार रहाटे काका? आंदोलन किती करणार?
काय आता सर, आंदोलनाशिवाय पर्याय तरी काय आहे घटनेने केलेला?
आतापर्यंत किती आंदोलन केले मला सांगा तुम्ही. वेतन आंदोलनाच्या मागणीसाठी आज तागायत तुम्ही किती आंदोलन केले, किती आंदोलनाचे रहाटे काका साक्षीदार आहेत सांगा मला.
सर, कायम शब्द काढण्यापासून तर आतापर्यंत जवळपास कमी जास्त दोनशे आंदोलन आमचे झालेली आहे.
हां, मग मला सांगा तुम्ही एवढे आंदोलनं केले, बरोबर आहे?
हां,
आणि तुम्ही आंदोलन केल्यामुळे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तुम्हाला काय वीस टक्के वाढीव जे काही वेतनदान द्यायचा निर्णय झाला.
हो हो हां, होय होय
चौदा ऑक्टोबरला त्याचा काय शासन आदेश म्हणा किंवा जी आर निघाला आणि एक जून दोन हजार चोवीस पासून तुम्हाला ते वाढीव काय वेतनदान देण्यात यावे असा निर्णय झाला होता, बरोबर आहे?
होय निर्णय झाला. बरोबर बरोबर बरोबर.
मग आता त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून परत तुम्ही आंदोलन केले. बजेट आला, बजेटमध्ये आणखी तिची तरतूद झाली नाही, परत आणखी आंदोलनच करणार.
होय
नेमकं काय, किती आंदोलन करणार? आंदोलन करून नेमकं फायदा काय तुमच्या आंदोलनाचा?
सर, कसं आहे, शेवटी आंदोलन हाच एक हक्क आहे.
आता आंदोलन आंदोलन एक आंदोलन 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 करून तर तुम्हाला हे काय नेमकं ही तुमची मागणी मान्य झाली होती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, त्याचा शासन आदेश निघाला, शासन आदेश निघून तुम्ही एक वर्ष वाट बघितले आणि आता परत ते त्याचं तुमच्या काय नेमकं तुमची जी काही मागणी आहे ती मागणी म्हणजे तरतूद जी व्हायला पाहिजे होती, शासन आदेशाची जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती ती झाली नाही.
आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या लोकांच्या होय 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 होय
आता त्याच्यासाठी परत आणि आंदोलन.
बरोबर सर. पण आता आशा होती पण निराशा झाली, पण शेवटी आंदोलनाशिवाय पर्यायच नाही आहे ना.
आता हे तुमच्यावर जे आंदोलन करायची जी वेळ आली, आंदोलने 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 आमरण उपोषण, ही जी परिस्थिती तुमच्यावरती ओढवलेली आहे किंवा राज्यभरातील जवळपास त्रेसष्ट हजार शिक्षकावरती ही जी काही परिस्थिती ओढवलेली आहे, याला नेमकं जबाबदार कोण?
हक हा
काय वाटतं तुम्ही जवळपास दोनशे किंवा अडीचशे आंदोलनाचे साक्षीदारात रहाटे काका, नेमकं तुमची काय भावना आहे मला सांगा, नेमकं कोण जबाबदार याला नेमकं?
होय सर. नाही, याला सर, याला शासनाचे जे वरिष्ठ प्रतिनिधी असतात, मंत्री महोदय, याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि त्यातील हा एक भाग म्हटलं म्हणजे अर्थमंत्री.
हां. हम्म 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 हम्म
काय हां हां हे वरिष्ठ त्या ठिकाणी मंत्री महोदय त्याला जबाबदार असतात आणि आम्हाला त्यांच्याकडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्याच कारकिर्दीत हा निर्णय झाला सर.
हं. हं. हं.
काय परंतु आता निर्णय होऊनही बी त्यानंतर सरकारमध्ये बदल झाल्यामुळे
हं, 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 हं. हं.
राज्याचे अर्थमंत्री त्यांच्याकडून आम्हाला नकारात्मक भूमिका ऐकायला मिळते, त्यामुळे आम्ही फार आमच्या शिक्षकामध्ये असंतोष पसरलेला आहे.
हं, हं, हं.
त्यांनी निर्णय झाला असल्या अनुषंगाने आम्हाला या ठिकाणी वेतन आमचं वेतन अनुदान जे आहे मंजूर केलेलं शासनाने ते निश्चित या नाही पा हिवाळी अधिवेशनात त्यांनी टाकलं तर या उन्हाळी अधिवेशनात या मुख्य बजेटमध्ये त्यांनी सुद्धा आम्हाला द्यावं लागत होतं आणि त्या ठिकाणी स्पष्ट भूमिका त्यांनी टाकायला पाहिजे होती की बा सदर एवढा एवढा निधी हा हा वाढीव टप्प्याचा हा वीस टक्क्याचा निधी आहे असं त्यांनी जर त्यात म्हटलं असतं.
हं. हं.
काही त्याच्यामधल्या अघोषित शाळा पण राहिलेल्या आहेत सर.
हं, हं.
काही शाळा एक थोडंफार विद्यार्थी कमी झाले म्हणून त्यांचा पट एक मागील बावीस तेवीस तेवीस चोवीसला कमी झाला होता आणि शासनाने असं म्हटलेलं आहे की बा तेवीस चोवीस चोवीस पंचवीसला ज्यांनी पट पुरा केला त्यांना पण देण्यात येईल, अशा काही शाळा आहेत हा त्यांचा पण यामध्ये निधीची मागणी आहे आणि तो निधी या या शाळांसह वाढीव टप्प्यासह जवळपास आम्हाला त्यांनी अकराशे कोटी रुपये मागच्या वेळेला दिले होते, परंतु त्या अकराशे कोटीमधले काही त्यांनी जास्त कटी टाकल्यामुळे काही शाळा वंचित आहेत अजून, त्यामुळे त्याच्यातला दोनशे तीनशे कोटी रुपये निधी शिल्लक होता, तो पण निधी त्यांनी हां
हं, हं. हं, हं. मग आता मला मला काय म्हणायचं काका, आता ही जी काही आता जे काही सध्या जी काही प्राप्त प्राप्त सध्या जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये नेमकं काय निर्णय निघू शकतो का?
हां
आता नेमकं तुम्ही आता आंदोलन करणार म्हणतात, आलं का? तुमच्या आंदोलनामुळे नेमकं आता आता बजेटमध्येच या बजेटमध्येच तुम्हाला काय तरतूद दुसऱ्या आणखी करता येते का?
होय सर.
काय नेमकं काय माहिती तुमची?
सर आमच्या आम्ही जे घेतलेल्या माहितीनुसार आमच्यासोबत काही शिक्षक आमदार महोदयांनी घेतलेल्या माहितीनुसार मार्ग असा आहे हा त्या हा मग तोच मार्ग काल मंत्रालयातून विचारलेला आहे.
हां, आता मार्ग काय? आता मार्ग मार्ग आता मंजूर तर मंजूर तर झालेला नाही, आता मार्ग काय निघणार आहे का नेमकं मला हे म्हणायचं आहे.
ते विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी पुरवणी बजेटचा निर्णय अजूनही घेता येतो.
हां, काय?
काही विषय काही ठराविक जर मुद्दे जर सुटले असतील तर त्यामध्ये प्रत्येक वेळेला विशेष बाब म्हणून पुरवणी बजेट शासन देऊ शकते.
हां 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 हां. हं. हं.
प्रत्येक वेळेलाच तशा प्रकारची माहिती घेतल्या जात असते आणि तशी ती माहिती वित्त विभागाला दिल्या जाते आणि त्यातही बी काही प्र प्रमाणात निधी दिला जातो. त्याच आशेवर आम्ही येणाऱ्या सोमवारपासून <clears throat> सतरा तारखेपासून हे भव्य एक बहुसंख्येनं हजारो बहुसंख्येनं आमचे शिक्षक बांधव या ठिकाणी आझाद मैदानात येणार आहेत सर.
हं. हं. काका, तुम्ही आता बघितलं ब- अनेक तुमचे म- काय आझाद मैदानावरती अनेक आंदोलन झालेले आहेत, बरोबर?
हो ना सर.
परंतु ते आंदोलन जर बघितलं आपण, तुमच्या त्रेसष्ट हजार शिक्षकांचा हा विषय आहे आणि त्या आंदोलनाची जी संख्या असते शिक्षकांची फारच कमी असते. याच्या मागची नेमकी काय अडचण आहे किंवा नेमकं काय कारण आहे? कारण अत्यंत तुमचा महत्त्वाचा विषय असताना देखील राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचा हा प्रश्न आहे, परंतु शिक्षकांची जी काही उपस्थिती असते आझाद मैदानावरती फारच कमी असते. याचे काय नेमकं कारण आहे? काय वाटतं तुम्हाला नेमकं?
तर त्याचं कारण असं आहे की शिक्षण मंत्री महोदय बा विद्यार्थ्यांना सोडून तुम्ही या ठिकाणी येता म्हणून ते रागावतात काय, हां, आणि आम्हाला थोडे भीती दाखवतात बा तुम्हाला तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, त्याचंही त्याचंही ते कारण आहे.
हां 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 हां
तरी काही बाबी हेला आम्ही काल मा मागच्या वेळेला आम्ही जो पावसाळी अधिवेशनात हा जो निर्णय करून घेतला त्यावेळेला नवीनच शाळा सुरू झाल्या होत्या, त्यामुळे त्यावेळेला आमच्या या ठिकाणी वीस ते पंचवीस हजार लोक आलेलेच होते आणि त्या माध्यमातूनच आणि आमदारांच्या सहकार्यातूनच आम शासनाने हा निर्णय आमच्यासाठी घेतलेला होता आणि त्या निर्णयाची फक्त अंमलबजावणी शासनाने आता केलेली नाही, म्हणूनच पुनश्च तीच बाब आमच्यासमोर आंदोलनाची आलेली आहे सर.
हं. हं, हं. मग आता काय नेमकं ते काही तुम्ही जे काही आता आझाद मैदानावरती जे काही आंदोलन करणार आहात त्या आंदोलनामध्ये हजारोच्या शिक्षकाने संख्येने शिक्षक सहभागी होणार तुम्ही असा आता दावा केलेला आहे, बरोबर का काय?
हो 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 नाईलाज झाला
मग मला मला काय म्हणायचं आहे, काय वाटतं तुम्हाला की पुंडलिकराव रहाटे काका यांना नेमकं काय वाटतं की सरकार तुम्हाला या अधिवेशनामध्ये जे काही विशेष बाब म्हणून तुम्हाला न्याय देईल का राज्यभरातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना? काय वाटतं? कारण जवळपास तुम्ही दोनशे ते अडीचशे जे काही आंदोलनं केले आहेत त्या आंदोलनाचे तुम्ही स्वतः साक्षीदार आहात, तुम्ही स्वतः आंदोलनं केलेले आहेत. काय वाटतंय आता तरी न्याय मिळेल का? का काय वाटतं नेमकं काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर. आम्ही आमच्या आमदार महोदयांना घेऊन माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटलोय काय, हां, त्यांनी स्वतः मुख्यमंत्री सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण बोलले आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आमदार महोदयांच्या लेटरपॅडवर D C D C M म्हणजे हा उपमुख्यमंत्री, वित्त आणि वित्तमंत्री असं एक त्यांनी यांच्यासाठी एक रिमार्क मारून की सदर याबाबतची कारवाई व्हावी असं त्यांनी लिहून सुद्धा दिलेलं आहे.
हां हां हं. हां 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 हां
त्यामुळे अशी आशा आहे की बा आमचं काम अजूनही होऊ शकते, परंतु आमचं आम्ही जर या ठिकाणी बहुसंख्येने असलो तर त्या ठिकाणी अजून शासन तात्काळ त्याची दखल घेईल या आशेने आम्ही निश्चितच येणाऱ्या सतरा तारखेपासून सोमवारपासून इथे हजारोच्या संख्येने उतरणार आहोत सर आम्ही.
धन्यवाद काका, धन्यवाद.